असतो ज्ञानाचा दरबार, शांत कोपऱ्यात उभं असतो ज्ञानाचा दरबार. पानोपानी उमलतात विचारांचे हजार, पानोपानी उमलतात विचारांचे हजार. ग्रंथालय म्हणजे फक्त पुस्तकांचा साठा नाही, ग्रंथालय म्हणजे फक्त पुस्तकांचा साठा नाही, तो आहे आयुष्याला दिशा देणारं प्रकाश मार्ग, तो आहे आयुष्याला दिशा देणारं प्रकाश मार्ग. यानंतर मी सादर आमंत्रित करते प्रमुख पाहुणे श्रेयस पवार सरांना.
खूप खूप धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या शाळेचे मुख्याध्यापक माननीय DK Kulkarni sir, तसेच विचारमंचावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रल्हाद कानेकर सर, तसेच प्रमुख पाहुणे संतोष सांगवीकर सर, लक्ष्मण कानेकर सर आणि राजेंद्र पवार सर आणि इथं उपस्थित सर्व शिक्षक, ज्यांनी सकाळपासून आपला हा कार्यक्रम यशस्वीरित्या चांगला झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करत आहेत. कारण मी सर लवकर आलो, मी रात्री थांबलो होतो, सरांसोबत आलो. मी बघत होतो प्रत्येक शिक्षक हा एफर्ट घेत होता सर, आणि फक्त प्रत्येक शिक्षकच एफर्ट घेत नव्हता सर, त्याबरोबर प्रत्येक विद्यार्थी सुद्धा एफर्ट घेत होते. म्हणजे ज्या पद्धतीनं शिक्षक कृती करत आहेत त्याचा अनुकरण करण्याचं काम या ठिकाणातील विद्यार्थी करत असल्याचे मला दिसले. विचार मंचावर इतके मोठे प्रमुख पाहुणे मान्यवर बसलेले आहेत, यांच्या समोर आता मी काय बोलावं, मी खूप लहान आहे पण मी प्रयत्न करतो, मला संधी मिळाली मी 2 मिनिटं बोलतो सर. आज या शाळेला जी 50,000 रुपयाची पुस्तकं उपलब्ध झाली ती एका International Association of Human Values या संस्थेच्या मार्फत ही पुस्तके उपलब्ध झालेली आहेत आणि ही पुस्तकं या शाळेला उपलब्ध करून द्यावा असा विचार माझ्या मनात काय यावा सर? कारण जेव्हा मी शिक्षण घेत होतो, मी 2 वर्ष पार्ट टाइम काम करून माझं शिक्षण केलं sir, MSW, master of social work. आणि शिक्षण घेत असताना जेव्हा मी मेस लावली होती सर, मेसला द्यायला माझ्याकडे पैसे नव्हते आणि मग मेसवाल्या त्या काकू पैसे मागत होते, तर पैसे नव्हते, तर मग मी घरी फोन केला. घरी जेव्हा फोन केला तेव्हा आईनं मला म्हणाले की बाळा, माझ्या वहिनी त्यांना माहेरला जायचं होतं आणि त्यांनी सांगितलं वहिनीला आपण शेजारच्यांकडून पैसे घेऊन त्यांना दिलेत माहेरला जाण्यासाठी, तू काय कर, तुला काही काम लागतंय का बघ.
आणि मग अशी सिच्युएशन आल्यानंतर घरीच पैसे नाहीत, घरी पैसे मागावे कसे? मग मी काय करायचो, माझी इंग्लिश 30-40, मराठी 30-40 टायपिंग झालेली सर. सकाळी नाश्ता करायचो, 2 दिवस अंबाजोगाईमध्ये सर मी फक्त काम शोधायचो. आणि मी ते आपले जॉब वर्क असतात, माझी टायपिंग झालेली असल्यामुळे मी तिथे गेलो आणि तिथे मला सर 10 वाजता यायचं आणि संध्याकाळी 6ला जायचं, म्हणजे 8 तास काम, 6,000 पेमेंट. पण मला शिकायचं होतं. दिवसभर जर काम करत बसलो तर शिकणार कधी, म्हणून मी ते काम स्वीकारलं नाही सर. मग असंच काम मागत मागत मी एका पुस्तकाच्या दुकानावर गेलो, त्यांची माझी ओळख होती. त्या पुस्तकाच्या दुकानदाराने मला एक ॲडव्होकेट संतोष पवार सरांची ओळख सांगितली सर. त्यांनी असं सांगितलं की संतोष पवार सर काय करतात, गरजूंना मदत करतात. मला मदतीची गरज होती सर. तू काय कर, पवार सरांकडे जा, ते तुला काम देऊ शकतात. मी गेलो सर. पवार सरांना मी माझी अडचण सांगितली, काम मला मिळालं नाही सर. पण पवार सरांनी एक दिवसानंतर पेट्रोल पंपवरती ते आले होते, त्यांच्याकडे गाडी होती, फोर व्हीलर होती. ते गाडी घेऊन आले आणि मला फोन लावला सरांनी, श्रेयस तू कुठे आहेस? मी पेट्रोल पंपवर आलोय, तू ये, मी रजिस्टर घेऊन आले. आणि मी तिथं गेल्यानंतर सरांनी मला 1 डझन रजिस्टर दिले सर. म्हणजे त्यावेळेस ते सरांनी माझ्यामध्ये एक बीज रोवलं सर. त्यावेळेस जर सरांनी मला नकारात्मक दृष्टिकोनातून बोलले असते, मदत केली नसते, अरे तुला एवढंसं करणं होत नाही का असं जर बोलले असते, कदाचित मी आयुष्यात कुणाकडे पुन्हा मदतीसाठी गेलो नसतो. त्यांनी जे 1 डझन रजिस्टर दिले, त्यांनी माझ्यामध्ये सामाजिक बांधिलकी निर्माण केली सर. आणि मग मी ते काम तर मिळालं नाही, पुन्हा माझ्या शोधात राहिलो सर, काम करायचं. ते रजिस्टर मी स्वीकारले कारण मला मदतीची गरज होती. आणि मी असं शोध घेत होतो, मी जिथे रूम करून राहत होतो सर, तिथे एक नवीन रूम पार्टनर आला आणि त्याने मला म्हटलं, श्रेयस मी असं असं शिवभोजनवरती जेवण करायला जातो, तिथे एक मुलगा काम सोडणार आहे, तिथं कुणाही काम लागणार आहे का कुणाला? सर मलाच गरज होती. मी म्हणालो, म्हणजे 8 दिवस 10 दिवस मी तिथे राहत होतो सर, मग कामाच्या इतका शोधात होतो, काम भेटत नव्हतं. तर ते मुलगा असा जणू काही देवानेच त्याला पाठवल्यासारखं, म्हणजे माझ्या मनात विचार, मला कामाची गरज आणि काम घेऊनच तो आला. आणि मी म्हणलो, अरे मलाच गरज आहे. मी त्याच्यासोबत शिवभोजनला गेलो सर. शिवभोजन म्हणजे काय सर, तिथं 75 लोकांना फ्रीमध्ये जेवायला भेटतं. म्हणजे ज्या लोकांची परिस्थिती नाही, गरीब आहे, अशा लोकांना तिथं फ्रीमध्ये जेवायला भेटतं. त्या ठिकाणी मी गेलो आणि तिथे मला सर काम मिळालं. तिथं 3000 रुपये महिना, 2 वेळेचं जेवण मला भेटायचं आणि ते काम मी स्वीकारलं सर. का? कारण मला 3च तास काम करावं लागायचं, उरलेल्या वेळेस मला अभ्यास करता यायचा. म्हणून मी पैशापेक्षा जास्त माझ्याकडे वेळ राहावा आणि तो वेळ मला अभ्यासाला मिळावा, मी याला प्रायोरिटी दिली सर. आणि मी तिथं काम करत करत मी CET ची परीक्षा दिली सर, MSW साठी मानव लोक कॉलेजची. जवळपास 100 विद्यार्थ्यांनी तेव्हा परीक्षा दिली असेल सर. मला असं वाटायचं शेवटच्या लिस्टला शेवटला का असेना पण माझा नंबर लागावा, कारण शिकायचं होतं सर. पण पहिल्याच लिस्टमध्ये माझं पहिलंच नाव लागलं आणि मला तिथे MSW लागली.
मला बऱ्याच लोकांनी पुस्तकं दिली सर, रजिस्टर पुरवली सर. सर मी त्या बदल्यात त्यानंतर जेव्हा मी शिवभोजनवर काम करत होतो, ज्या मुलांच्या एवढी ऊस तोडायला गेलेल्या आहेत कर्नाटकला, पश्चिम महाराष्ट्रातला हुशार मुलं, पण मेस लावू शकत नव्हते म्हणून त्या शिवभोजनवर जेवण करायला जायचे फ्रीमध्ये. आणि ओळख झाल्यानंतर एका विद्यार्थ्याने मला अक्षरशः सर रजिस्टर मागितले आणि मला माझी परिस्थिती आठवली, त्या पवार सरांनी दिलेली रजिस्टर, ती परिस्थिती मला आठवली. आणि मी माझं पेमेंट उशिरा होणार सर, त्या मुलाला रजिस्टर घेऊन द्यायचे म्हणून मी आधीच पेमेंट घेतलं, कारण क्युरियासिटी वाढली. मग मी रजिस्टर विकत घेऊन त्या मुलाला दिले. पण संध्याकाळी घरी गेल्यानंतर मला प्रश्न पडला सर की असा हा एकच विद्यार्थी असेल का? मला वाटलं अशी बरीच विद्यार्थी असतील जे अडचणीतून मार्क काढून शिकण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मग मी ते कॉलेज करत करत जेव्हा रविवार असायचा, शनिवार असायचा, मी संध्याकाळी गावामध्ये तांड्यामध्ये जायचो. माझीच परिस्थिती नाही तरी मी लोकांना सांगायचो, तुम्ही तुमच्या मुलांना ऊस तोडायला घेऊन जाऊ नका, काही अडचण असेल मला सांगा, मी सहकार्य करतो. आणि मग सर मी काय करायचो, मला मेसला द्यायला पैसे गरज नाही आता, कारण 2 टाइमचं माझं जेवण भागलं, एक टाइमचा डब्बा घेऊन यायचो. मला जे 2000 2200 रुपये समजा मेसला द्यावं लागायचे ते माझे उरायचे सर, फक्त मला रूमचा किराया द्यावा लागायचा. आणि मग 1000 1500 जे काही माझ्याकडे उरतात त्याच्यातून मी दर महिन्याला रजिस्टर विकत घ्यायचो, अशा गरजू मुलांना पुरवायचो. आणि हे सातत्याने वर्ष 2 वर्ष मी चालवलं सर. कधी पुरस्कार मिळावा हे ते असं काही संकल्पनाच नव्हती सर. आपण त्या अडचणीत होतो, कुणीतरी अडचणीत आहे हे बघितल्यानंतर त्याला मदत करण्याची माझी मानसिकता तयार झाली सर. आणि असं करत करत मी 2 वर्षापासून काम करत राहिलो. आणि गेल्या वर्षी मला एका संस्थेच्या मार्फत एक पुरस्कार मिळाला सर. आणि मी बघा, शिक्षक जे पुस्तकं देतात त्याचा फायदा काय होतो सर. मी जेव्हा 9वीला होतो तेव्हा एक वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता आणि मला पहिला नंबर माझा त्याच्यामध्ये आल्यानंतर मला एक सरांनी पुस्तक दिलं होतं सर, नोबेल पारितोषिक विजेते. पेन होता एक आणि एक रजिस्टर होतं सर. ते पुस्तक घेऊन गेल्यानंतर मी वाचलो सर. म्हणजे एक पुस्तक आपल्याला कुठे घेऊन जाऊ शकतो. म्हणून मी कधी कधी म्हणतो सर, शिक्षक आणि जो आपला रस्ता असतो याचं साधर्म्य खूप आहे सर. आपल्याला जिथे जायचंय तिथपर्यंत रस्ता आपल्याला पोहोचवण्याचं काम करतं आणि शिक्षक सुद्धा स्वतः त्याच ठिकाणी राहतो, परंतु आपल्या मुलांना फार पुढे पोहोचवतो सर. त्यांना डॉक्टर बनवतो, इंजिनियर बनवतो, कलेक्टर बनवतो, परंतु शिक्षक मात्र तिथेच असतो. आणि शिक्षकांचा उद्देश काय आहे? माझा विद्यार्थी पुढे गेले पाहिजे, माझा विद्यार्थी या सगळ्यात जास्त यशस्वी झाला पाहिजे. निस्वार्थी आई वडिलांनंतर जर मुलांच्या विद्यार्थ्यांचा हिताचा जर कोणी विचार करत असेल तर ते शिक्षक, जे मी सकाळपासून आज बघतो आहे सर, जे शिक्षक इथे मेहनत करत आहे. आणि तुम्ही ज्या गोष्टी मागितलात सर, मला असं वाटतं की हे मागणं खरंच गरजेचं आहे आणि आम्ही तुम्हाला द्यावं हे आमचं कर्तव्य आहे. कारण तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने काम करत आहात, या भागासाठी जी मुलं बघतो मी, सगळे ऊसतोड कामगारांची मुलं आहेत आणि या मुलांसाठी जर चांगल्या फॅसिलिटी जर निर्माण झाल्या सर, तर हे मुलं भविष्यातले डॉक्टर होतील, कलेक्टर होतील, इंजिनियर होतील. ऊसतोड कामगारांच्या मुलाने फक्त ऊसच तोडावं का? जर त्यांना त्या पद्धतीने जर सुविधा मिळाल्या तर ही मुलं भविष्यातली खूप पुढे जाणारी मुलं आहेत आणि ही मुलं पुढे गेली पाहिजे, अशी गरजू मुलं पुढे गेली पाहिजे. म्हणजे कुठलाच विद्यार्थी ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे परंतु फक्त परिस्थितीमुळे जर मागे राहत असेल तर आपलं कर्तव्य आहे सर की अशा मुलांना आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून ते दोन वाक्य मला इथे म्हणाय वाटतात. माझ्यामधल्या अंधाराचे पतन व्हायला हवे, माझ्यामधल्या अंधाराचे पतन व्हायला हवे, या दिव्य देहाचे सागर अथवा गगन व्हायला हवे. जसा काजवा स्वयंप्रकाशित तसा मीही बनावे, या हृदयाचे सागर अथवा गगन व्हायला हवे, या हृदयाचे सागर अथवा गगन व्हायला हवे. तुम्ही मला इथे बोलवलात, मला इथे बोलण्याची संधी दिलात आणि ज्या पद्धतीनं तुम्ही माझा सन्मान केलात, आयुष्यातही असा सन्मान माझा कधी कुठे झाला नाही तितका तुम्ही सन्मान केलात. हे माझ्यासाठी माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय प्रसंग आहे. आणि जाता जाता फक्त विद्यार्थ्यांच्या बद्दल मी दोन गोष्टी दोन शब्द बोलून जाणार आहे सर. आज मी बघितलं 6वी 7वीची मुलं इथे पुढे येऊन बोलत होते. वेळेअभावी तुम्ही 2-3 विद्यार्थ्यांनाच बोलू दिला, बरोबर आहे. कदाचित याच पद्धतीनं बोलणारी तुमची 8-10 मुलं आहेत. 6वी 7वीची मुलं जर इतकी उत्कृष्टरित्या जर बोलत असतील तर ही मुलं, ही शाळा भविष्यातील एक चांगलं नागरिक, चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम करणार आहे. म्हणून तुम्ही डॉक्टर बना, इंजिनियर बना, कलेक्टर बना, काही बना, पण त्याआधी तुम्हाला एक चांगला नागरिक बनायचा आहे, चांगला माणूस बनायचा आहे. म्हणून मी सर 2 ओळी लिहिल्या होत्या. आजच्या या युगात आपण माणुसकीचे बीज पेरूया, आजच्या या युगात आपण माणुसकीचे बीज पेरूया, हरवत चाललेल्या माणुसकीचे पुनरुत्पादन करूया. करोडपती, डॉक्टर, बिझनेसमॅन, इंजिनियर अरे नंतर बनूया, आधी आपण सारे माणूस बनूया, आधी आपण सारे माणूस बनूया, आधी आपण सारे माणूस. खूप खूप धन्यवाद.